नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती पूर्णा अवकाली एकावन्न क्विंटल, किमान दर दहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर अकरा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली सहाशे चाळीस क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली एकसष्ट क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर.